आम्ही त्यांच्यावर टीका अशासाठी करणार नाही कारण काँग्रेस हा संपलेला पक्ष आहे. त्यांना लोकसभा मतदारसंघात उमेदवार मिळू शकत नाही, त्यांना आयात उमेदवार करावं लागतं.
त्यांना त्यांच्याकडे जी माहिती आहे ती अपूर्ण आहे, त्यांनी ती संपूर्ण सखोल माहिती घ्यायची आणि आयात उमेदवार नेमका कोण आहे हे त्यांनी आत्मपरीक्षण करावं. त्यांचं पण गाव कोणतं आहे हे त्यांनी जनतेला सांगावं की ते मूळ कोणत्या गावचे आहे.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
आम्ही त्यांच्यावर टीका अशासाठी करणार नाही कारण काँग्रेस हा संपलेला पक्ष आहे. त्यांना लोकसभा मतदारसंघात उमेदवार मिळू शकत नाही, त्यांना आयात उमेदवार करावं लागतं. त्यांच्यावर काय टीका टिप्पणी करायची? आमच्याकडे दहा वर्षात केलेले कामं आहेत मोदी साहेबांच्या माध्यमातून. आज मोदी साहेबांच्या माध्यमातून देशाची सर्वांगीण प्रगती होते, एक विश्वगुरू म्हणून हा देश पुढे येतोय. आज संपूर्ण जगात मोदी काय म्हणतात, भारताचं काय मत आहे विचारलं जातं आहे. आज दरारा किती आहे आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये? रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू होतं, आपले वीस हजार मेडिकल स्टुडंट युक्रेनमध्ये अडकलेले होते. सगळे नागरिक भयभीत होते की आमच्या मुलांचं काय होईल. तर या प्रधानमंत्र्याची ताकद बघा, युक्रेन आणि रशियाला दोघांना सांगितलं तुम्ही युद्ध बंद करा, चोवीस तास माझे नागरिक काढायचे आहेत. ही क्षमता आहे. सक्षम नेतृत्व असलं तर काय होतं ते असं.
मुळात असं आहे की काँग्रेस पक्षामध्ये अनेक उमेदवार आहेत, परंतु पक्षश्रेष्ठींनी माझ्यावरती ही जबाबदारी टाकलेली आहे आणि माझा जन्म धुळ्यात झालेला आहे. माझं बालपणीचं शिक्षण धुळ्यात झालेलं आहे. ठाण्याला मी सातवीला शिकायला होते. मी धुळ्याची पालकमंत्री म्हणून मी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये मालेगाव मध्य, मालेगाव बाह्य आणि बागलाण तालुका येतो. मालेगाव मधलं माझं सासर आहे, माझं माहेर आहे आणि इथे देखील मालेगावमध्ये आदेश कन्या विद्यालयामध्ये माझं शिक्षण झालंय, एम जे कॉलेजमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. त्यांना त्यांच्याकडे जी माहिती आहे ती अपूर्ण आहे, त्यांनी ती संपूर्ण सखोल माहिती घ्यायची आणि आयात उमेदवार नेमका कोण आहे हे त्यांनी आत्मपरीक्षण करावं. त्यांचं पण गाव कोणतं आहे हे त्यांनी जनतेला सांगावं की ते मूळ कोणत्या गावचे आहे. एवढंच मला सांगायचंय. मला या ठिकाणी एकच सांगायचंय की धुळे लोकसभा मतदारसंघाचा विकास करणं हाच माझा एकमेव ध्यास राहणार
त्यांनी असं पण टीका केलेलं आहे पक्षावर की काँग्रेस पार्टी आता संपवर आहे, ती संपले संपणार आहे आता.
ज्या काँग्रेस पार्टीने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये अनेक आमचे नेते मंडळी शहीद झालेले आहेत आणि ही पार्टी जी आहे काँग्रेस पार्टी आणि महाविकास गठबंधन हे कधीही संपणार नाही. हे कोणी कितीही प्रयत्न केले तरी हे संपणार नाही आणि काँग्रेस पक्ष पुन्हा सत्तेवर, महाविकास आघाडी सत्तेवर येणार आहे आणि देशामध्ये स्थिर वातावरण आणि स्थिर राजकारण हे देणार आहे.
त्यांनी असं पण सांगितलेलं आहे की दहा वर्षामध्ये त्यांनी खूप विकास कामं केलेलं आहे आणि त्यांचे विकास कामावर त्यांना भरपूर भरोसा आहे.
दहा वर्षामध्ये खासदार साहेबांनी काय काय विकास कामं केलेले हे आपण जनतेला
आपली काय मतलब?
ते डॉक्टर आहेत, खासदार साहेब आहेत, त्यांनी धुळ्यामधलं जे काही भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज आहे, हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी पाच वर्षापासून सिटी स्कॅन बंद आहे आणि मग त्या सिटी स्कॅनचं त्या ठिकाणी जे काही आठ कोटी साठ लाख रुपये मंजूर करण्यात आले होते, हाफकिन्स इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून टेंडर निघायला पाहिजे होतो, ते निघाले नाही आणि तो पैसा परत आरबीआयकडे गेलेला आहे. मग यांनी काय केलं? धुळे धुळ्यामधलं एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये अँब्युलन्स नाहीये, तिथे डॉक्टर्स परिपूर्ण भरलेले नाही, पॅरामेडिकल स्टाफ नाही आहे तिथे. ही हे अतिशय दुर्दैव आहे आणि ही प्रचंड दहा वर्षामध्ये महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. मालेगावमध्ये जे पॉवरलूम सेक्टर आहे, बुनकर लोक आहेत, त्यांचे प्रश्न आहेत. त्यांचे जे पॉवरलूम मध्ये काम करणारे जे कामगार आहेत त्यांना पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून घरकुल योजना द्यायला पाहिजे होती, आतापर्यंत ही दिलेली नाहीये. इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते अनेक ठिकाणी नाहीये. पंधरा धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये पंधरा प्राथमिक केंद्र त्या ठिकाणी बांधून तयार आहेत, त्या ठिकाणी डॉक्टर्स नाही आहेत, त्या ठिकाणी कुठलाही स्टाफ नाहीये, ते चालू व्हायला पाहिजे होतं. ही आरोग्याची जी काही सेवा आहे ती डॉक्टर या नात्याने त्यांनी करायला पाहिजे होती. पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, धुळ्यामध्ये पाच पाच दिवसांनी पाणी येतं, शेतीच्या पाण्याचे प्रश्न आहेत, मालेगावमध्ये अनेक प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडायला पाहिजे होते. आणि शेतकरी बांधव अतिशय संतप्त आहेत, कारण कांदा निर्यात बंदी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या अतोनात हाल होत आहे. आताच नुकतंच चार दिवसापूर्वी गुजरातमध्ये निर्यात बंदी उठली, संपूर्ण महाराष्ट्राची कांदा हा जुना भाव का?
विकासमुळे त्यांनी असे सांगितलं की आम्ही नॅशनल हायवे आणि रेल्वेच्या मार्गावर त्यांनी सांगितलं की रेल्वेचे काम पण आम्ही करून टाकलेले आहेत, ते शेवटपर्यंत मतलब होणार आहे ते.
आतापर्यंत दहा वर्षात रेल्वेचं काम व्हायला पाहिजे होतं, ते अजून झालेलं नाही.
त्यांनी शं- जो जनतेला शब्द दिला, त्यांचा जाहीरनामा दोन वेळेचा आहे, तो त्यांनी त्या- त्याचे काय कामं पूर्ण केली ते त्यांनी सांगावं.
ठीक आहे, धन्यवाद, thank you.